नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्लॉग म्हणजे एक शॉर्ट व्लॉग आहे. म्हणजे असंच आम्ही आलेलो वरती, अचानक प्लॅन झाला यायचा, सड्यावर आलाय. आता बघू शकता करवंद काढण्यासाठी, करवंद काढण्यासाठी स्पेशल आलेलो आहे. म्हटलं आज घरी होतो, म्हटलं बघूया करवंद आहेत का. तर आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. जर आवडत असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा आपला सडा आहे, म्हणजे हा बघा, हा खालना रोड आलेला आहे, तो आधी सड्यावर येतो आणि तिकडच्या साईडला आपल्या आदिष्टीचं मंदिर आहे. तर आपण अपोजिट साईडला आहे आता. ऊन पण खूप आहे, म्हणजे पाच पावणे पाच पाच वाजले ना रे, तर पाच वाजले तरी सुद्धा ऊन बघा इकडे काय भरपूर आहे. करवंदा कुठे दिसत तर नाही आहेत, इकडची काढला नाही वाटतं, जवळजवळची सगळे झाडं साफ करून टाकला नाही. पण बघा आपल्याला कुठे भेटा. हा बघा पेप्सी खातोय, करवंद खायला आला असणार रे, पेप्सी काय खातस?
ऊन किती आहे बघ.
ते पण आहेच. म्हणजे आपलं बरोबर येणार होते, म्हणजे असं अचानक ठरलेलं ते येतात आहेत, आम्ही त्यांच्याबरोबर आलेलो आहे. मेन म्हणजे कुठे गायब झाले आहेत, बघूया कुठे झाले. जाऊया आंब्याच्या बागेत, जाऊया आंब्याच्या बागेत, जाऊया आंबे चोराय, जाऊया आंबे चोराय. आंबेत नाही, झाड झाडणी झाली इकडची. तर बरेचसे ठिकाणची ना झाडणी झालेली आहे, म्हणजे सगळा आंबा सगळा साफ करून टाकला नाही, आम्हाला काय ठेवलं नाहीत नाही. बघूया हे कुठे जायचंय, फोन लाव त्यांना, फोन लाव.
त्या बाटल्या अशा आपण तसे काय म्हणे हो. तरी येईल ना.
<laughs> येईल. तर मित्रांनो आता त्यांना फोन केलेला, तर तिकडे म्हाताऱ्याची बाग म्हणून आहे, ते जात आहेत. ए काय गोष्ट आहे म्हाताऱ्याची बागेची?
आता म्हातारीची बाग आहे ती.
म्हाताऱ्याची म्हणजे म्हाताऱ्याची नाही, तिथं राखणी होता म्हातारा म्हणून त्याला म्हाताऱ्याची बाग म्हणतो आम्ही. तर आता तिकडे आहेत ते, जाऊया तिकडेच आपण. तर हा इकडनंच एक छोटासा रस्ता गेला आहे, तो पण आपला आदिष्टी मंदिराच्या जातो, म्हणजे तिकडे वस्ती आहे, म्हणजे गावडेवाडी आहे, वरची गावडेवाडी. तर चला आपण पण तिकडेच जाऊया आता. या साईडला जायचं आहे ना आपल्याला, या साईडला जायचं आहे, चला जाऊया.
बघ, हत्ती.
तर मित्रांनो ही गावड्यांची घरं आहेत इथले सगळी, आणि इकडे सगळे आंब्याचे वगैरे भाग आहेत. आपण समोर जायचं आपल्याला, देव का तिकडे समोर आहेत. ए इकडे बघा खुशी, काय खुशी,
आता पेप्सी.
ए खुशी दिसत नाही आहे, <laughs> पळाली ती. ते बघा करवंद काढतात आहेत धनंजय माचकर. हो हा आता चालू झाला ना, आमचा शेवटला सुरू झाला.
आता मेमन चालू झाला आहे. आता मेमन चालू झाला.
पेप्सी का का हो करवंद खाता होय?
जेव्हा संपतात तेव्हा आमचा.
ए, ए, लपते काय तू, लपते काय? ए, काय काय करायला आली तू? होय
करवंद खायला चालू सांगा मी करवंद.
हम्म.
अरे पेप्सी पण आपल्याला चल.
वरती डोक्यावर ऊन खाली वरती आहे.
मोर ओरडतो बघ, मोर ओरडतोय बघ, है ना?
इकडे.
जाऊया चल बघायला. आपण गेलो होतो माहिती ना सुशांत, एकदा धावत धावत पाटणं, मोर काय भेटला नाही.
होय. तिकडे.
त्या साईडला खणीच्या इकडे आम्ही एकदा गेलेलो, म्हणजे खणीच्या साईडला होतो. I think करवंद गाड्यालाच गेलेलो गेल्या वर्षी. तर तिकडे मोर ओरडलाय, आम्ही धावत सुटलेलो अक्षरशः. मोर काय दिसलेला नाही, आम्ही धावत जात होतो. हा ससा काय? होय काय, ससे पण दिसतात? मला अजून नाही दिसलाय, पण मोर दिसलाय. पण मोर आम्ही बघितलेला आहे इकडे. हे बघा ओरडतायत बघ, धाव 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 सुना धाव.
अबो ओरडतोय. बघितलं बघितलं
चल बघा भेटणार आहे तसा काय आपल्याला. नाही तो खूप लांब असतो मेन म्हणजे, दिसत नाही तो आपल्याला सहजासहजी.
घरांच्या बागेच्या इकडे.
हम्म तो ओरडतो खूप लांब ना, पण वाटतं आपल्याला जवळ जवळ आपल्या. तर मित्रांनो तो आपण आलेलो आहे म्हाताऱ्याच्या बागेत. म्हाताऱ्याच्या बागेत म्हणजे आंब्याच्याच बागेत आहे. इकडे पण करवंद आहेत, इकडे पण आलेलो आपण. हे बघा हे आधी झाले आहेत आमच्या इथे. आपण फिरत फिरत आलो इकडे तिकडे तिकडे इकडे. हे आंबे काढतात बाय, आंबे चोर आंबे चोर. वरती चढलाय, फांदी येईल खाली ती.
पहिले चोर आता चोर नाही.
आता जोर नाही. होय
पहिले त्याला सहा वाजता कधी नाही येतोय, कधी काळोख होतोय, कधी येतोय कधी.
हा बघा हा बघा हा बघा हा बघा हा बघा हा बघा.
नसतात असे.
हा काढला.
इशारा धुतली तो आड्या संध्याकाळी सहा नंतर.
पेंडाला आंबा एक. सगळी झाडणी झालेली आहे, झाडणी झालेली आहे. एक शेवटचे आंबे आहेत. बघा कुठे चढलाय बघा तो, झाड केवढूस आहे त्याच्यावर चढलाय. भेटला काय? भेटला भेटला. नको कॅच नको, हातात दे सर.
हा
ये चल खाली उतर, खाली उतर. मग आपण आता थोडा पुढे आलेलो आहे. बघू शकता इथे करवंद आहेत, जास्त नाही काढलेली आहेत इथली पण, है ना? हा हे बघ, हे बघा करवंदा, आंबट आहेत वाटतं इथली.
भडबो मेला मारणाचे आहेत. हम्म.
गोड आहेत, आम्ही बघतो.
हम्म, आंबट आहे का तो?
मध्ये आंबट आहेत, मध्ये गोड आहेत.
हम्म गोड आंबट आहे मस्त आहे. तर मित्रांनो या तुम्ही पण खायला करवंद.
हो.
मे महिना संपत आला आणि आपण करवंद खाता आहे.
आम्हाला आता सुट्टी पडली ना.
तेच आता सुट्टी पडली आम्हाला, म्हणून आता आला आहोत आम्ही.
पाऊस पडला व.
हे बघ आंबे घेऊन चाललेत बघ, हे बघ, हे बघ.
हे बंटी आता असं करू नको. कसं करतेस तू नेहमी?
तर मग आपण आता खूप लांब आलोय. इथं आता इथं करवंद म्हणजे ही जाळी तरी भरलेली आहे, एवढ्या लांब असं कोणी येत नाही वाटतं इथे.
हा, मी काय बोलतोय,
हे बघू शकताय बघा किती करवंद आहे तिथे.
भाव्यांचा नाही सकाळी या म्हणून आज या.
आणि मग त्यांनी फोन केला तर त्यांनाच वर आला असेल फोन.
त्यांना आता फोन केला सकाळी.
हा नुसता खादाडता आहे. हे बघ
बस बघ.
ते काय म्हणाले बरेच दिवस झाले म्हणतात आणू.
वर बघ वर बघ वर बघ, छ्या लाजरा येते आमचं.
आता आज.
तर मित्रांनो आपण आता आदिष्टी मंदिरच्या इकडे आलेलो आहे. इकडे करवंद काढतो आपण, बघू शकताय बघा करवंद इकडे पण आहेत.
थोडं काय.
हा इथली गोड आम्ही परवाच काढलेली, परवाच येऊन गेलेलो आम्ही इकडे. तर मित्रांनो हा आजचा व्लॉग आहे. तर मित्रांनो हा व्लॉग आपण आता इथेच एंड करतोय. तर आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो हा शॉर्ट व्लॉगच होता, म्हटलं असा शूट करूया, कारण आलो होतो करवंद काढायला, म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करूया एक छोटासा व्लॉग. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करतोय. तर भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.